पाच फेब्रुवारी दोन हजार सोळा रोजी सरकारने पर्ससीन नेट मच्छीमारांवर बंदी आणण्याचे धोरण जाहीर केले. या धोरणाचा फायदा मच्छीमारांना होऊन मत्स्य उत्पादन वाढले. याबाबत स्वतंत्र अंमलबजावणी कक्ष निर्माण करण्याची मागणी केली. मत्स्य विभागातील रिक्त पदे तात्काळ भरण्यात यावी, तसेच पदाचा गैरवापर करत असलेल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी करत पारंपरिक मच्छीमारांच्या मागण्या आणि प्रश्नांवर आमदार वैभव नाईक यांनी विधानसभेत आवाज उठवला.
ठिकाणी आपल्याकडे आहे. कुडाळमध्ये जवळजवळ तालुका पशु वैद्यकीय चिकित्सालय जवळ एक कोटी पस्तीस लाख रुपये खर्च करून हे पशु वैद्यकीय चिकित्सालय उभं झालेलं आहे, परंतु त्यामध्ये कुठलेही अधिकारी नसल्यामुळे, कर्मचारी नसल्यामुळे हे आता आपल्याला शिफ्टिंग करता येत नाही. तर त्या ठिकाणी ताबडतोब आपण अधिकारी या ठिकाणी उपलब्ध उपलब्ध करून द्यावेत.
काय
त्याचबरोबर माननीय कृषी मंत्री सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. खऱ्या अर्थाने पीक विमामध्ये सरकारने सगळ्या सदस्यांनी आपली भूमिका मांडली, परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पीक विमामध्ये शेतकरी बसत नाहीत, शेतकऱ्यांचा हप्ता घेतला जातो.
काय उत्तर उत्तर सूचना आहे.
काल पण आपल्याशी मी चर्चा केली आणि यामध्ये कृषी विभागाच्या मार्फत जे केंद्र शासनाने जी पीक विमा योजना राबवली, या योजनेमध्ये काही निकष बदलले पाहिजे आणि ते निकष बदलल्यानंतर या ठिकाणी योजनेचा फायदा या ठिकाणी आम्हाला होईल. त्याचबरोबर बांबूची लागवड आहे, अतिगहन लागवड हा प्रस्ताव या ठिकाणी कृषी विद्यापीठाने मान्य करून आपल्याकडे पाठवला आहे कृषी आयुक्ताकडे, तो आपण ताबडतोब या ठिकाणी करून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना या प्रस्तावाला मान्यता द्यायची आहे. त्याचबरोबर तावडे साहेबांना सुद्धा विनंती आहे की तालुका क्रीडांगण मंजूर झाले तालुका, परंतु या ठिकाणी तालुक्यामध्ये कुठल्याही तालुक्यामध्ये अजून क्रीडा संकुल उभी राहिली नाहीत. आपण जागा उपलब्ध असल्यामुळे जागेसाठी अनुदान द्या. त्याचबरोबर आपण जे क्रीडा संकुलासाठी एक कोटी रुपये अनुदान जाहीर केलं आहे त्या ठिकाणी आपलं लक्ष वेधू इच्छितो. माननीय महादेव जानकर मत्स्य मंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत. पाच फेब्रुवारी दोन हजार सोळा रोजी सरकारने पर्सनेटवर पूर्णपणे बंदी आणण्याचं धोरण जाहीर केलं आणि या धोरणाचा फायदा मच्छीमारांना झाला. त्याचबरोबर महाराष्ट्राचं मत्स्य उत्पादन सुद्धा या ठिकाणी वाढलं. जवळजवळ अठ्ठावीस हजार सहाशे बत्तीस टन अठ्ठावीस हजार सहाशे बत्तीस टन एवढं उत्पन्न मत्स्य उत्पादन वाढलेलं आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने आपण जो निर्णय घेतला त्या निर्णयाचा फायदा सरकारला आणि मत्स्य छोटे मासेमार आहेत त्यांना झालेला आहे. आणि हे होताना त्याच्यावर जर अंमलबजावणी आपण केली पाहिजे, स्वतंत्र असा अंमलबजावणी कक्ष आपण या ठिकाणी निर्माण केला पाहिजे. आज किती अधिकाऱ्यांची पदं रिक्त आहेत. ज्या रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मासेमारी होते त्या ठिकाणी मत्स्य आयुक्त असून देत, मत्स्य उपायुक्त असून देत, अशी अनेक पदं रिक्त आहेत. साधे मत्स्य निरीक्षक या पदांचा कारभार या ठिकाणी करताय आणि ते मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करतायत आणि जो आपण निर्णय घेतला त्या निर्णयाला अंमलबजावणी करण्यासाठी हे लोकांकडून पैसे घेतायत आणि त्यामुळे अशा अधिकाऱ्यांवर आपण ठोस अशी कारवाई या ठिकाणी केली पाहिजे. आज एकीकडे आपण मत्स्यांना आपण रोजगार देण्यासाठी प्रयत्न करतो. माननीय अध्यक्ष महोदय, त्याचप्रमाणे खऱ्या अर्थाने मच्छीमारांना वेगवेगळ्या योजनेच्या द्वारे शासनाने सक्षम केलं पाहिजे. आज आमच्याकडे पुन्हा एकदा प्रखर लाईट झोतातील मच्छीमारी आलेली आहे आणि यामुळे या प्रखर झोतातील लाईटवरील मच्छीमारामुळे पुन्हा एकदा उद्यापासून मत्स्य हंगाम सुरू होतोय. जो आपण मत्स्य हंगाम सुरू केला, जरी प्रखर लाईट झोतातील हंगामावर आपण कडक कारवाई केली पाहिजे. खरं तर माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी जाहीर केलेलं आहे की एमपीडीए कायदा त्यांच्यावर लावणार, जे अनधिकृतरित्या मासेमारी करतील त्यांच्यावर एमपीडी ऍक्ट लावणार आणि या कायद्याची अंमलबजावणी सुद्धा या ठिकाणी आपण केली पाहिजे. त्याचबरोबर नॅशनल फिशरमॅन असो आपलं जे अनुदान होतं त्या अनुदानाच्या द्वारे आपल्या या सगळ्याच महाराष्ट्रामध्ये आपण मच्छी मार्केट उभी केली होती आणि त्यामध्ये आचरामध्ये एक मच्छी मार्केट उभं झालेलं आहे. परंतु त्या ठिकाणी स्टे नॅशनलचा जो अनुदान आहे ते अनुदान न आल्यामुळे आज ते मच्छी आपल्याला वापरायला मिळत नाही. माझी आपल्याला विनंती आहे की उद्या एक ऑगस्ट रोजी मत्स्य हंगाम सुरू होतोय, तर आपण या ठिकाणी तातडीने जर आपलं अनुदान येत नसेल तर तोपर्यंत त्या अनुदानाचे हमी आपण सरकारने द्यावी आणि ते मच्छी मार्केट ताबडतोब या ठिकाणी मत्स्य विक्रेत्यांसाठी उपलब्ध करावे. त्याचबरोबर कुडाळमध्ये सुद्धा एक मत्स्य मार्केट आहे, परंतु त्याला आता शासनाने, केंद्र शासनाने ही योजना बंद केली आहे. त्यामुळे ही सगळीच मच्छी मार्केट आता रखडलेली आहे आणि त्याला शासनाने वेगळी धोरण.